एकत्र आली त्याचा आनंद आपल्याला असू द्या. आपण ह्या रॅल्या सुरू करण्याचा उद्देश त्यांच्यापासून सुरुवात झाली. छगन भुजबळ ओबीसीचे नेते एकत्र केले आणि सगळ्यांना एकमुखानं मागणी सुरू केली. मायबाप मराठ्यांना, ज्या शेकडो वर्षापूर्वीच्या मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत या नोंदी रद्द करा अशी मागणी छगन भुजबळनं सुरू केली. या सरकारी नोंदी आहेत, छगन भुजबळच्या शंभर पिढ्या जरी आल्या तर त्याच्या काय बापाची जागिरी नाही आहे त्या रद्द करायला. छगन भुजबळ, तू फुकट आरक्षण खातोय सोळा टक्के आमचा, तुला फुकट खायची सवय लागली चारही बाजूला. फुकट ओरबाडाची सवय लागल्यामुळं तुझ्या डोळ्यात तुझे डोळे सुद्धा गेले. तू इतकं पाप आणि पातक करायला लागला की तुला भान सुद्धा नाही राहिलं तू कशाची मागणी करतो आणि तू कोणत्या पदावर बसलाय. ज्या संविधानाने तुला पदावर बसवलं तुला याचंही भान नाही राहिलं.
जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. किमतणीच्या कट्टानाया यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा. तुझी करणाऱ्या अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती शिवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. या ठिकाणी जमलेले समाज बांधवांनो, मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत पंचवीस.